तिकडे जाऊन सांग ना, मागे जाऊन सांग. सर्व एकत्रित निवडणुका संपन्न झाल्याच्या पार्श्वभूमीनंतर पुढील संघटनेच्या कामाला आम्ही सर्वजण आज प्रदेश काँग्रेस कमिटी पुन्हा एकदा लागली आहे. आपण सातत्याने बघताय की निवडणुकीची तयारी करत असताना संघटनेच्या वेगवेगळ्या मिटिंग घेतल्या. आज प्रदेश काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या अनुषंगानं पुढील एक वर्षाची वाटचाल कशा स्वरूपाची असली पाहिजे याची आज चर्चा झाली. मला प्रदेश अध्यक्ष म्हणून एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. मी मागच्या तेरा फेब्रुवारी रोजी माझी नियुक्ती झाली होती, तर अठरा फेब्रुवारीला मी अध्यक्षपदाचा प्रभार घेतला होता. या एका वर्षाचा जो कार्यवृत्तांत आहे तो देखील आज सगळ्यांना आम्ही शेअर केला. आणि पुढचं वर्ष जे आहे संघटना बांधणीच्या वर्षाच्या अनुषंगानं आज आम्ही निर्णय घेतला आणि संघटना बांधणीच्या निमित्तानं जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटन सृजन जी एक अखिल भारतीय काँग्रेस कमिटीची जी जो ड्राईव्ह आहे तो संपन्न होणार आहे. आणि यासोबतच तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती सर्कल, मंडल सेक्टरचे प्रमुख आणि ग्राम शाखा इथपर्यंत ग्रामीण भागाकरता तर शहरात प्रभाग प्रमुख आणि वार्ड प्रमुख अशा नियुक्त्या करण्याच्या अनुषंगानं आज आजच्या बैठकीमध्ये विस्तारित कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये आज निर्णय झाला. आणि आंदोलनात्मक भूमिका ही काँग्रेस पक्ष देणार आहे. एकीकडे संघटना बांधणी आम्ही करणार आहोत, तर दुसरीकडे आंदोलनात्मक जी भूमिका आहे ही स्वीकारून येणाऱ्या काळात पदयात्रांचं आयोजन होईल. जो इलेक्ट्रिकचा जो मुद्दा आहे वीज दरवाढीचा, त्या अनुषंगानं आमचे मोर्चे होतील, शेतकऱ्याच्या प्रश्नावर मोर्चे होतील, कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं आमचे निदर्शनं होतील, युवकांच्या रोजगाराच्या अनुषंगानं देखील आम्ही काम करू, असं एकंदरीत आज रूपरेषा हे ठरवण्यात आली.
तुमच्या एका वक्तव्यावरून वाद निर्माण झाला होता, भाजप आक्रमक झाली होती. तुम्ही एक ट्विट करून शिवप्रेमींची दिलगिरी शिवप्रेमींसाठी दिलगिरी व्यक्त केली आहे, त्याबद्दल.
भारतीय जनता पक्षाने धचा मा करत असता असताना अत्यंत गलिच्छ स्वरूपाचं राजकारण केलंय आणि त्यांच्या राजकारणाची जी जुनी पद्धत आहे तीच त्यांनी त्याचा अवलंब केला. आम्ही त्यांना आगामी काळात कुठे सोडणार नाही. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच आहे आणि त्यांनी जो केलेला कांगावा आहे तो केविलवाणा प्रयत्न आहे. या संदर्भामध्ये जे एक शिवप्रेमींच्या अनुषंगानं जो प्रोपगंडा झाला त्या अनुषंगानं आणि एक महाराष्ट्रातल्या एका वर्गाला गैरसमजातून जो मनस्ताप झाला त्या अनुषंगानं माझी लेखित भूमिका ही मी माध्यमांमध्ये सोशल मीडियामध्ये मांडलेली आहे.
पण यावरून तुमच्या व्यक्तिगत काही गोष्टींवर भाजपनं हल्ला केला होता, तुम्हाला काळ जीप छाटण्यापर्यंत जिथपर्यंत भाजपला टीका केली होती.
अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, धमक्याही दिल्या, पण आम्ही त्यांच्या धमक्याला भीक घालत नाही. कुठे काल रात्री माझ्या घरी जाऊन त्या ठिकाणी देखील काही व्हिडिओ बनवत असताना खोडसाळपणा केला. राजकारण हे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन करणाऱ्या असता माणसाचा चेहरा किती बेगडे आहे, तर परिवारातील सदस्य, लेकी बाळींना, पत्नीला देखील ते अत्यंत खालच्या पातळीवर बोलतात. हे अत्यंत चुकीचं आहे, संतापजनक आहे. मात्र हा भारतीय जनता पक्षाची एकंदरीत मोठं ऑपरेंडी आहे. त्यांनी दिलेल्या मला ज्या धमक्या आहेत त्या धमक्या या मला घाबरवण्याच्या अनुषंगाने आहे. मला कुठेतरी मी त्यांच्या विरोधात सातत्याने बोलतो, मी बोलू नये हा त्यांचा असणारा अत्यंत केविलवाना प्रयत्न आहे. मी त्यांच्या धमक्यांना भीक घालत नाही आणि कुठल्याच परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधातली असणारी आमची भूमिका ही कुठेही कमी होणार नाही. किंबहुना जे अमेरिकन जे आहे डील जे आहे आणि ज्या ज्या फाईल्स आहेत या फाईल्सच्या अनुषंगानं फार मोठी प्रमाणाचा एक भयगंड हा भारतीय जनता पक्षाला झालेला आहे आणि त्यातून त्यांनी नॉन इश्यूज जे आहेत ते उभं करण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांचं प्रशासन फेल आहे, अनेक मोठे मोठे आरोप त्यांच्यावर होत आहे आणि त्यातून पळून जाण्याकरता देखील त्यांनी माझ्यावर टीकेचा मार्ग निवडला होता. त्यांना त्यांच्या टीकेला आम्ही उत्तर देत राहू. त्यांना त्या अंगावर आले तर शिंगावर कसं घ्यायचं तेही आम्हाला माहिती आहे. हिंसा हा आमचा हा विषय इथेच संपला असं मला वाटतं.
तर तुमचा दाभोळकर करू अशा प्रकारची धमकी सुद्धा काही लोकांनी दिलेली आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
दाभोळकर हेही सांगितलं, त्यांचा काही नवीन नाही. आणि दाभोळकर काय ते माझा पानसरे पण करतील, कारण पानसरेंनी कोण होता, शिवाजी कोण होता ही भूमिका मांडली म्हणून त्यांचा पानसरेंचा खून झाला. आता शिवाजी महाराजांचे जे शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांचं नेमकंपणाचं कार्य जे पुढे घेऊन जातात ते यांच्या अडचणीचं आहे आणि त्यांना संपवण्याचा घाट हा भारतीय जनता पक्ष घालत आलेली आहे आणि जे अनेक उदाहरणं ही यापूर्वीच अधोरेखित झालेली आहे. यामध्ये माझ्यासारख्या माणसाला अशा प्रकारच्या धमक्या देणं म्हणजे कुठेतरी घाबरवण्याचा प्रयत्न आहे. किंबहुना जर अशी वेळ आली तर त्या वेळेला सामोरे करण्याकरता, या वैचारिक कारणाकरता मी तयार आहे.
सर, मध्यंतरी जेव्हा हा सगळा वाद सुरू होता तेव्हा तुम्ही म्हणालात की माझे पुतळे जाळण्यात आले, प्रतिकात्मक पुतळ्यांचं दहन झालं होतं. मात्र त्याऐवजी गागाभट्ट, राहुल कुलकर्णी, कोरटकर, कोश्यारी यांचे पुतळे जाळायला हवे असे तुम्ही म्हटलात.
सोलापूरकर.
गागाभट्ट यांच्या बाबतीत नेमके काय?
राज राज्याभिषेक एकतर शिवाजी महाराजांचा होऊ दिला नाही, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला मोठा विरोध झाला आणि गागा भट्टांनी इथे येऊन ज्या काही त्यांनी नोंदी घेऊन ठेवल्या आहेत त्या आपण सर्वच जाणतो. त्या गागा भट्टांनी काय काय केलेलं आहे आणि काय विचित्र पद्धतीचा त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख स्वतः केलेला आहे हे आपण जाणतो. त्यामुळे संकेताचा भाग म्हणून ते नेमके काय बोलले, कसे बोलले हे या खोलात न जाता आपण शिवाजी महाराजांचे सर्व अभिमानी लोक आहोत, त्यांचा आपल्याला स्वाभिमान आहे. गागा भट्ट यांचा पुतळा जाळण्याचं मी केलेलं विधान जे आहे ते योग्य आहे.
अजूनही त्या विधानावर तुम्ही ठाम आहात.
मी ठाम नसण्याचं काही कारण नाही. माझी आपल्याला विनंती आहे की गागा भट्टांनी ज्या नोंदी घेतलेल्या आहेत, जे सांगितलेलं आहे, आणि हा विषय कुठेतरी आपण थांबवू, कारण यातून जे काही निघतंय हे निघत असताना आपलं दैवत शिवाजी महाराजांच्या वर कुठल्याही पद्धतीने कोणताही आरोप होऊ शकणार नाही याची आपण दक्षता घेऊ. मुळात या सर्व चर्चांना पूर्णविराम देत असताना आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या अनुषंगानं कार्यरत महाराष्ट्रातील तमाम माध्यमांनी राहावं ही माझी असणारी कळकळीची विनंती आहे. आणि एवढंच नाही तर हिंदवी स्वराज्य हेच भारताचं संविधानामध्ये परावर्तित झालेलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान या दोघां समकक्ष स्वरूपामध्ये आपल्या देशामध्ये आहेत अशा प्रकारची देखील अनेकांची भावना आहे. त्यामुळे समकक्ष हा शब्द जो पकडला जा गेला त्या गेलेल्या समकक्ष प्रकरणाचा जो वारंवार उल्लेख जो झाला तो विचित्र लोक त्याचा वारंवार दुरुपयोग करतात. त्या अनुषंगानं या ठिकाणी अत्यंत विनम्रतेने मला हे सांगायचं की तोच भाव, तेच तत्व हे संविधानात आहे आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याकरता आपण प्रयत्नरत राहू.
काँग्रेसचे नेते मणिशंकर अय्यर त्यांनी असं म्हटलंय सर, मी गांधीवादी आहे, नेहरूवादी आहे, मात्र राहुलवादी नाही.
ते त्यांचं व्यक्तिमत्व, मला त्याबद्दल कल्पना नाही.
सर, त्यासोबत आपण पाहतोय की काँग्रेसने टॅलेंट हंट शर्यतीची सुरुवात केली आहे. प्रवक्ते लागणार आहेत काँग्रेसला, काय सांगाल, ही मोहीम नेमकी काय आहे?
ही देशव्यापी मोहीम आहे. टॅलेंट हे जे पक्षातील आहे त्यांना एक व्यासपीठ देण्याचा एक एक प्रयत्न आहे आणि या टॅलेंट हंटच्या माध्यमातून वेगवेगळे ज्या वर्गातील वेगवेगळ्या भौगोलिक भागातील सर्व जे आहेत ते समोर येतील आणि एक वर्षभर त्यांना घेऊन आम्ही काम करू.
तर अकोल्यामध्ये महानगरपालिका जी आहे तिथे टिपू सुलतान यांचं नाव दोन हजार बारा पासून आहे, पण आता तिथे भाजप आणि शिंदे शिवसेनेचं सरकार स्थापन झालंय, जिथे शिंदे शिवसेनेच्या नगरसेवकांनी अशी मागणी केली आहे की टिपू सुलतानांचं नाव हटवावं आणि तिथे दुसरा म्हणजे छत्रपती शिवाजी हा यांचं नाव देण्यात यावं.
अशा प्रकारच्या मागण्या करण्याचा मागचा हेतू काय, तर सामाजिक तेढ निर्माण करणे हा त्याचा हेतू आहे. त्यामुळे या त्यांच्या दंगली भडकवण्याच्या या सर्व प्रयत्नांना सर्वांनी मिळून त्या सर्व अशा प्रकारच्या त्यांच्या हेतूचा निषेध केला पाहिजे.
हिंदी में, हिंदी में, हिंदी में।
आज दिन भर की बैठक में संगठन सृजन को लेकर हमने बात की. आने वाले एक साल में किस प्रकार से.